नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आज परत एकदा नवीन विषय घेऊन तुमच्या पुढे हजर. तुम्हाला भेटलो नाही ना तर करमतच नाही राजा हो. प्रेमच झालं आणि लळाच असा लागला की तुम्हाला भेटल्याशिवाय नाही दिवस जात. आजचा विषय आहे ना, आजचा हा नवा विषय घेऊन आलो पावसाच्या संबंधित. आपण शेतकरी माणूस आहे. शेतकरी माणूस असल्यानंतर आपल्याला काय दिसणार आहे? पीक पाणी पाऊस ह्याच गोष्टी दिसणार आहे का दुसरं काही दिसणार आहे? मला काय करायचं? मी कशाला मंत्र्याचे स्वप्न पाहू? मी कशाला मंत्र्याबद्दल तुम्हाला सांगू? पंतप्रधानाचे स्वप्न कशासाठी पाहू? कशासाठी त्या गोष्टी करू? पण मी शेतकरी माणूस आहे ना, शेतीच्याच बाबतीतल्या विषय, पाण्या पावसाच्या विषय, पीक पाण्याचा विषय, माल पाण्याचा विषय, धन धान्याचा विषय, शेतकरी असल्यामुळं, बरोबर ना? काय आहे ना, आजचा पीक येणारच आहे, पण पाऊस पाऊस थोडा आता सश्याच्या चालीनं चालणार आहे, सश्याच्या चालीनं. कसं कळालं बा तुम्हाला? कुठून भेटली बा माहिती? हे तुम्हाला वाटत असन बरं. काही नाही, हे सगळं समजतं भाऊ, आपल्याला समजतंय वातावरणातलं सगळं काही. मलच नाही, तुम्हाला समजतंय. काय म्हणणं आहे? तुम्हाला बी समजतंय, पण आपण त्या गोष्टी डोक्यात घेत नाही, सोडून देतो, सोडून. आणि सोडून कसं जमन बरं? आपल्याला आपल्या पिकाचं एका बापाचं दर्जा ठेवून पिकाचं संगोपन करावं लागतंय, बरोबर ना? ते मुक लेकरू आहे, मुक लेकरू. पीक म्हणजे हे मुक लेकरू. त्याच्याकडं पाहिल्याबरोबर आपल्याला समजलं पाहिजे की बा ह्या लेकराला काय पाहिजे, बरोबर आहे ना? ह्या लेकराला काय पाहिजे आपल्याला समजलं पाहिजे. हे लेकरू मुंडके टाकू राहिलं का खाली, याला पाणी पाहिजे. हे लेकरू पानं जकडे का, ह्या लेकराला फवारणी पाहिजे. हे लेकरू जर सगळं पिवळट दिसू राहिलं ना, वाढ आहे ना का, मग याला भाकर तुकडा चांगलं, काजू बदाम, याला खत पाहिजे. हा आपल्याला ओळखायला येतं बरं का. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ओळखायला येतात, पण आपण त्याच्याकडे इग्नोर करतो. आपल्याला एक सवय पडली आता, कोणी सांगतंय, सांगणं तोट्याचं नाही, सांगणं चांगलं आहे. कोणी सांगतंय पाऊस अमुक अमुक दिवशी पडणार, ठीक आहे, पडणार, काऊन नाही पडणार? पडणार पाणी. त्यानं सांगितलं, आपण म्हणतो ठीक आहे बा, या या दिवशी पाऊस सांगेले, पाऊस सुरू झाला, या या दिवशी बंद होणार, अरे या या दिवशी बंद होणार आहे. त्यानं सांगितलं, आपण लगेच फक्त आपण ऐकूजी बनेले, ऐकूजी. कोणी म्हणतात ना की बा हा सांगकाम्या आहे, सांगकाम्याचीच गत होईल आपली सगळ्या शेतकऱ्याची. शेतकरी मित्र आहे ना, तुम्हाला राग आला असेल ना मला तर कमेंटमध्ये काय बोलायचं ते बोला बाबा, मी ऐकीन. कसं खरंच आपल्याला सांगकामी सवय पडली. कोण आपल्याला सांगाव, आपल्या कानात कोण काही भरलं की लगे आपण मानतो, हो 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 हो, वा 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 वा, हा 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 हा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सुरू होत्यात. पण काय ना, काही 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 गोष्टी नाही बी जरी सांगितल्या, बरं नाही जरी सांगितल्या, कोण नाही सांगितलं का आज दिवस निघणार आहे, आज रात होणार आहे, हे नाही जर कोण सांगितलं मग रात होणार नाही का? उद्या दिवस निघणार नाही का? कोण नाही सांगितलं तर पण ते आपल्या सवय पडली. कोणी मला उद्या दिवस निघणार, हो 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 उद्या दिवस निघणार आहे, संध्याकाळी रात, हा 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 संध्याकाळी रात होणार आहे, हे आपल्याला सवय पडली. आपण पाहत नाही, अंदाज घेत नाही. आपले मागचे जे काय अनुभव असतील ना, हे अनुभव आपण सगळे पुढं पाठ माग काय म्हणतो ना आपण त्याला सपाट, पुढं वळणं चालू आहे दोरी, मागून उकलणं चालू आहे. आपण धरत नाही आहे ध्यानात कोणत्या महिन्यात आपल्या पिकाची कोणती हाईट आहे, कोणती साईज आहे, कोणता दर्जा आहे, कोणता टाईम आहे, हे आपण ध्यानात धरायचं. गेल्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी कोण्या टायमाला कसा पाऊस होता, मग पीक केवढं होतं, मग पीक केवढं झाल्यावर किती पाऊस होता, काय होतं, हे ध्यानात धरल्यानंतर लगेच माणसाला समजतं की पीक किती वाढीचं झालंय, याला आता paus pani कसा राहणार आहे आणि कधी येणार आहे. आपण आता मराठी माणसं, आपल्याला ह्या गोष्टीचा सगळा अभ्यास आहे. आपण शेतकरी माणसं आहे, आपल्याला अभ्यास झालेला आहे. मी काय म्हणतो, मीच सोडा, तुम्हाला विचारा का हो कस काय वर पाहायला आभाळाकडं कस काय, अँटीना फिरवायचं काम आहे फक्त. ह्यो ह्यो अँटीना असा फिरवला ना, जर पाहिलं ना की समजतं आपल्याला हवामानाचा अंदाज. इकडं ढगं दिसतेत, इकडं ढगं दिसतेत, इकडून धारा उतरेल दिसू राहिल्यात, इकडून धारा उतरेल दिसू राहिल्यात, वाऱ्याचा वोक कुंकड आहे, वारं इकून आहे बुवा, आपल्याकडे येऊ शकतंय, इकून येऊ शकतंय, हे सगळं समजतंय आपल्याला. पण तुम्ही माणसानं बुवा हे तर आभाळावर समजतं, पण आता चक आभाळ आहे चक, मग काय चक असू द्या ना आभाळ, ऊन बी तपेला असू द्या, आपल्याला ओळखू येते. धमट हवा झाली, एक बी झाड आले ना, हवा कुणली, गरमाय लागले, ढग निघणार, हे मात्र नक्की. बरं जाऊ दे, ते विषय सोडा. आपलं होतं की बा पाऊस हा सश्याच्या चालीनं चालणार, बरोबर ना? तर पाऊस सश्याच्या चालीनं कसा चालणार आहे? आता कसा चालणार आहे? sasa उड्या मारत चालतं, उड्या. sasa चालतं उड्या मारत, तुडुंग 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 चालतं ना उड्या मारत, तसं आता पाऊस पण तसाच उड्या मारणार आहे. काल नागपूरला असन ना, आला लगे इकडं शेगाव, शेगावात पडला खामगाव, तिकडं औरंगाबाद, मनमाड, नांदेड, नागपूर, उड्या मारणार. आता बरसात जेमतेम आटपली, बरसात कवरक राहते तुम्हाला माहिती आहे ना. आता बरसात जेमतेम आटपणार, पोळा येतोय आता, पोळा न पाऊस झाला भोळा. जुन्या लोकांनी म्हण लावली का नाही, पोळा न पाऊस झाला भोळा. तर हे पाऊस तिकडं पडणार, इकडं पडणार, सस्याच्या चालीसारखा इकडं उडी मार काही तिकडं उडी मार काही तिकडं उडी मार असा असणार आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला आपली तयारी करावं लागणार आहे. आपली तयारी कोणती? आपल्या विहिरीत मोटरा बुडेले त्या काढून घ्यायच्यात, जळेले त्या भरून आणायच्यात. आपले पिंकरचे पाईप आहे ना, पिंकरचे पाईप आता बांधून ठेवलेत, झाडावर आहे, कुठं माळूच्यावर आहे, त्याच्यात मग उंदरानं घरं करेल काय, पाईप काढायचे, चेक करायचे. हे आता आपल्या पाठीमागं काम लागणार आहे. कोणाच्या मोटरावर काढा, जळेला असतील त्या पा, पाईपलाईनी चेक करा, लिकेज असन ते पा. हे आता आपल्याला ह्या गोष्टी करून ठेवू नये, कारण आता पाऊस जेमतेम भोळा झालेला आहे, भोळा. आता आला तर आला, नाही तर सांगता येत नाही. म्हणून सांगणं आहे की बुवा आता आपण आपल्या कामाला लागणे. आता आपल्या पिकाला वरच्या पावसापेक्षा, वरच्या पाण्यापेक्षा आपल्या पिकाला आता विहिरीतल्या पाण्याची आवश्यकता पडणार आहे. म्हणून आपण आपलं आता कामाला लागणे.
काय ना, आजचा व्हिडिओच असा आहे की बुवा पाणी जास्त आता काही एवढा पडणार नाही, आता थोडं तरसायला लावण, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं आपण आपली कुठं जिथं जिथं आपल्याला अडचण असन भिजवायची, ती ती अडचण आपण नीट करणे, आजच कामाला लागणे. मी चुकीचं सांगणार नाही. एक जर उन्हाचा दणका आपल्या पिकाला बसला तर आपलं 25% नुकसान होणार आहे. म्हणून सांगतो की हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी खरा खरा तुमच्यासाठी आहे की आजपासून आपण कामाला लागा. तुम्हाला गंज आभाळ दिसत असन की इकून आभाळ दिसतंय, धारा उतरेल दिसू राहिल्या, काळं ढग दिसू राहिले, दिसू द्या काळं ढग, ते कवाशिक पळून जाईन तर सांगता येणार नाही. पडून नाही, पळून जाईन. हां, कवाशिक पळून जाईन सांगता येणार नाही. वारं सुटेलं असतंय, पंगाट पळून जाते ढग. त्याच्या भरोश्यावर बसू नका. आता डायरेक्ट आपले बटन दाबणे, पाणी सुरू, बटन दाबणे, पिंकर सुरू, पाणी बटन दाबणे, ड्रीप सुरू. ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला करावं लागणार आणि ते आजच, आजपासूनच तुम्ही चेक करायला सुरुवात करा की आपला आपला प्रॉब्लेम काय, हा तुम्ही आजपासून सुरू करा. एवढं सांगतो आणि मा जे काय असेल बा ते गुराळ बंद करतो. धन्यवाद.